गावाकडची शाक-भाजी थंडीमध्ये जी खाण्याची मजा आहे ना, ती काही औरच. सर्वात प्रथम आपण भाज्यांची तयारी करू. पहिले म्हणजे भिजून ठेवलेले चणे, जे मी रात्री भिजत घातले होते, त्याला कुकरमध्ये छान मऊसूद मीठ घालून शिजून घ्यायचे आहे. तसंच वांगा आणि बटाट्याच्या अशा दाखवल्याप्रमाणे फोडी करून पाण्यात घालून ठेवायचे आहे. ही भाजी एवढी चवदार का लागते, तर कारण आहे हे घातलेले त्यामधलं वाटण. आता वाटण कसं करायचं, तर बारीक चिरलेला कांदा घ्यायचा, छानसा परतायचा, त्यामध्ये घालायचे आहे खोबरे, धणे, पांढरे तीळ, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. हे छानसं लालसर असं परतून घ्यायचं आहे आणि ह्याचं बारीक मिक्सरमध्ये वाटण तयार करून घ्यायचं. त्याचा पुढे वापर कसा करायचा ते मी दाखवणारच आहे. ही भाजी कुकरमध्ये कशी होती ते मी तुम्हाला आज शिकवणार आहे. कुकरमध्ये तेल टाकून ते तापले की त्यामध्ये जिरी, मोहरी, हळद, हिंग, बारीक चिरलेला टॅमॅटो घातलाय, थोडे कढीपत्ता आणि हा टॅमॅटो एकसारखा छान परतून घेतलेला आहे. थोडंसं मीठ घातले, त्यामुळे मसाले चांगले परतले जातात. धण्याची पावडर, जिऱ्याची पावडर, फ्रेश चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. परत छानसं असं परतून घ्या. आता यामध्ये मी घातलेले आहे घरचा केलेला काळा मसाला, लाल तिखट आणि थोडंसं गोडा मसाला. ते छान परतून झाल्यावरती यामध्ये मी घातलेले आहे आपण तयार केलेले वाटण. मसाला तेल सुटेपर्यंत सर्व बाजूंनी परतून घ्यायचा आहे. इथं अजिबात गडबड करू नका. वेळ झाली यामध्ये वांग बटाटा घालण्याची. वांग बटाटा घालून झाल्यानंतर छान एकसारखं सगळीकडनं परतून घ्यायचं आहे. वांग बटाटा परतून झाल्यानंतर शिजवलेले चणे आपल्याला त्यामध्ये घालायचे आहे आणि पुन्हा परतून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघत असाल मी पातळशी अशी पेस्ट केलेली. याच्यासाठी मी फुटाण्या डाळीची पेस्ट बनवलेली आहे किंवा त्याच्यामध्ये बेसनही घालू शकता आणि ते मी यामध्ये मिळवलं आहे. ह्यामुळे होणार काय आहे, तर भाजी छान दाटसर होते आणि छान मिळून येते. आता शिजवलेल्या चण्याचं पाणी आपण त्यामध्ये घालूया. तसंच लागेल तसं गरम पाणी यामध्ये घालूया. आवश्यकतेनुसार आपण मीठ घालूया आणि झाकण लावून 2 शिट्ट्यांवरती आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. भाकरी, पोळी, भात कशाबरोबरही ही भाजी झकासच लागते, म्हणून गावाकडची ही भाजी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हालाही गावाकडची अशी कोणती भाजी शिकायची आहे का? मला ती तुमच्यासाठी घेऊन यायला नक्कीच आवडेल. मला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.